नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस January दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले ए संध्याकाळचे वाजले जवळपास पाच आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोज तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आवक काही एक खटी येत नाही मित्रांनो, जवळपास येते जाते एवढीच आवक राहते. गाड्या आल्यानंतर व्यवहार झाल्यानंतर जाते. सरासरी बाजारभाव बा जाणून घेऊ पुढील चार पाच मिनिटात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. माल कुठला आहे काका आपला?
पालशेट.
मिरची काय भाव मागितला आज शाहूला?
हा.
काय भाव मागितला?
मागितला का अजून?
मागितला नाही ना.
मागितला नाही. ठीक आहे, चालेल चला.
काय पाहिलंच कुठं?
नवीन चालू आहे का व्हरायटी शाहू? किती तारखेला लागवड होते या?
या नोव्हेंबरच्या
डिसेंबर नोव्हेंबरच्या आहे का?
तीस नोव्हेंबर.
ठीक आहे, चालेल चला. शेट काय चालू आहे शाहूची आज मंडी काय चालू आहे?
शाहू एकशे वीस तीस रुपयाच्या वरती मार्केट नाही, सगळं डाऊन झालं.
नाही का?
अहमदाबाद चालू झाल्यामुळं सगळं गुजरात बिजरात चालू झालं मार्केट.
मग कधी सुधरेल आता काही?
पंधरा दिवसानंतर अजून तर काहीच नाही.
हा का? ठीक आहे, चालेल चला.
यांना लावली एकशे वीस रुपये खाली करता. बोला, पैसे कॅश आहे, रोकडा घ्या, खाली करा.
एकशे वीस रुपये लावले. तुमची काय अपेक्षा आहे काका?
काय दोनशे रुपये
दोनशे रुपये तुम्ही संध्याकाळपर्यंत थांबले तरी दोनशे नाही ऐकणार.
आणि घेऊन जाऊ दोनशे रुपये.
हा मा जाऊन एकशे साठ नाही घ्या, चला माल पडेल तिला का.
काही सत्तर काय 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 तुझ्यामुळे मला माल घेते.
माल घे ना तू, तुला कुठे घेणार? तू जाय ना माल घेणार. विरांगच
छटणी केली त्यांनी, छटणी दोन वक्कल.
दोन नाही, एका जेव
माल कुठला दादा? जवळ का?
एवढा चालू
विरांगाच आहे ना?
फिराना.
विरांग मागा ये रे साहेब काहीतरी मग.
पिवळा आहे ना, दोनशे म्हणत्या.
तू म्हण काहीतरी शंभर पन्नास असं.
एकशे दहा रुपये लावा, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये पाहिजे.
मग काय लावायचं?
तुमच्या हिशोबाने
त्या हिराला द्या एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये.
काय रे?
सांगा शेठ. परिस्थिती नाही रात्री ऐंशी नव्वद वीस आली घेत नव्हती रात्री, कटळून गेली तिथे. हा माल असता ना लावली असती.
हा मग थोडं राहणार ना जाड बारीक किती आता सारखं नाही ना.
चालायचं
थोडं योग्य योग्य करा काहीतरी आता.
एकशे पंधरा लाख पलटी जा.
एकशे लावा जाऊ दे.
नाही मला ओ महाराज, एकशे एकशे दहा आलं, सुपर गाडी गेली, पाच लावली, एक पाच दिवसावर टाकून जा पलटी दे.
ना तू जाणार यार.
पैसे लावा. कसं रे ना? नाही ना.
मी काय आणतो त्यांना पा- पाच पाच मिनिट टाकले व्यवस्थित वरून एक्स्ट्रा. तुम्ही घ्या, चला, मी स्वतः राहिलो, खाली करा पैसे या पिकअप मध्ये.
लावा. काय करायचं होतं ते?
कुठला माल आहे काका? वाकत शिरवाडे. काय भाव मागितला आज? का आत्ताच इतका झाले?
नाही, आता झालंय.
गुलाबी का बरोबर झालाय वा? गुलाबी कशामुळे काही?
उन्हामुळं उन्हामुळं.
उन्हामुळे झालं का? व्हरायटी कोणती?
दहा सत्ता.
दहा सत्तर आहे. ठीक आहे, चालेल चालेल. माल चांगला आहे, म्हणजे डंक बिंक काही नाही, पण गुलाबीमुळे थोडा प्रॉब्लेम. चालेल चालेल.
चांगलं आहे पण भाव नाही.
भाव नाही, बरोबर. भाव काय ते आता सरासरी दहा पंधरा दिवस अजून म्हणतात ते, त्यांच्या वय नाही काही.
हा
शेवटी बाहेर माल संपला तरच काहीतरी होईल.
हा
आपले किती किती दिवस चालतील अजून हे प्लॉट?
आज चालतील महिनाभर.
चालेल, चालतील, पण आता पावडरी मारायला माग झाले.
हा, पावडर मारला मागे.
ठीक आहे, चालेल.
पावडर मारला म्हणून राहिले.
हा, येवला काय भाव मागितला?
हा, एक साठ रुपये मागेल नाही अजून.
मागितला नाही का?
अहो, आत्ता चालू ना आप्पा.
ठीक, तरी म्हटलं एकशे साठ कस काय मागितलं बा आज?
कोणत्या चॅनल?
दहा सत्तावन्न आहे का?
हा, दहा सत्तर.
farmasset
pharma set दररोजच्या लाईव्ह
karannikhade. हा बरोबर.
तुला चॅनल राहतो.
युट्यूबला युट्यूबला
डबल काढा, मी पुढे काय
राऊर तालुका.
राहुल, तालुका चांदवड.
चांदवड.
काय भाव मागितला आज?
येत गेला विचार.
किती मागितलं सांगा ना.
एकशे अकरा मागू राहिले.
एकशे अकरा रुपये पर्यंत.
हा, काय परवडत द्यायला सांगा.
दहा सत्तावन्न आहे ना?
विरान.
विरांग आहे का?
हम्म.
आणि विरांगला एकशे अकरा म्हटलं.
हा,
मागचा काय भाव दिला होता?
मागचा एकसठ.
म्हणजे मागचा कुडा
मागशे एकशे एकाहत्तर न खाली करेले, एकसष्ट न खाली करेले, दोनशे पाच न खाली करेले.
किती दिवस झाले तरी? नाही नाही, आत्ता एवढ्यात चार पाच दिवसापूर्वी
आता काय अं, चार पाच चार दिवस झाले फक्त एकाहत्तर न खाली करून जायले.
एकशे एकाहत्तर पर्यंत.
त्याच्या मागची पलटी काय, दुसऱ्या दिवशी पलटी तर एकसष्ट न खाली करेले.
हा, माल कस काय निघू राहिलो विरांगचा?
मग
चांगलं आहे.
म्हणजे झाडावरती कस काय माल?
माल चांगला आहे, माल बराच आहे हो.
फक्त मार्केटने नाराज केलं.
भाव मार्केट नाही देऊ राहिली.
हम्म, तेच गमत.
बाहेर आहे मार्केट, इकडे मार्केट नाही देऊ राहिली.
बरोबर.
खोरी फाटा आज अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये इकडे राहिले.
हा का?
मग
तिकडं ते म्हणजे सीझन व्यापारी जास्त आहे कदाचित.
हा मग
नाही हो, इकडे गेले तर ठीक, नाही तर खोरी फाट्याला जायचं. इकडून काय सतरा किलोमीटर.
थोडी पाता.
तुम्हाला का?
हा,
मग
मग काय जवळ आहे ना हो. इकडे येण्यापेक्षा तिकडेच जात जाणार.
जवळ आहे, तिकडं परवडत ना मग जायला.
तिकडे जायचं आहे, पण गाडी आहे ना वणीला जाणार आहे, त्याच्यामुळं इथं थांबलेलं आहे.
हा
त्याच्यामुळे इकडं थांबलं का संध्याकाळी गाडी वनील चालली नाही त्याच्यामुळे मग चला मग इकडं.
हा,
पण इकडे येऊन काय शंभर आणि एकशे दहा माहिती काय नाही उरत हो. काय नाही उरत.
मग बरोबर.
शंभर रुपये जागावर खर्च आहे, शंभर रुपये.
क्या बताओ एकदम लोकांना इधर.
तेव्हा सांगा काय करायचं शेतकऱ्यांनी?
गाडी भाडं कुठं आहे हे ते बरोबर आहे.
गाडी भाडं, खोडायला मजुरी.
माल चांगला आहे ना, नवीन माल आहे सगळा.
मला.
किती रे भाऊ? हा?
किती आहे?
नव्वद.
भाव?
भाव सांगितले एकशे सत्तर.
कोणता विरान आहे का?
विरान.
विरांग.
द्यायचं काय? एकशे दहा रुपये लाव.
यायचं तुमच्याकडं.
एकशे दहा.
चलो ठीक.
हां, मग काय होईल?
जो बाजार चालू हुआ. एकशे सत्तर रुपये सांगितले.
एकशे तीस रुपये होईल.
मैं अभी मैडम को क्या
एकशे चाळीस.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे. मंडीची जर परिस्थिती जर बघितली तर काल परवा जरासं बरं होतं मार्केट, परंतु आजचं मार्केट आहे आजचं मार्केट आहे ते ज- जवळपास अं, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयेपर्यंत चालू आहे. लईतले हायेस्ट माल एकशे चाळीस रुपयेपर्यंत मागितला, त्याच्यावरती तर काही मार्केट नाही मित्रांनो चालू आज. अशी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.